हॅलो स्टुडंट, आता लवकरच आपला निकाल जाहीर होईल आणि त्याच्यानंतर आपली काउन्सिलिंग चालू होईल. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचार केलेला असेल की आपल्याला ॲडमिशन कशामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या स्कोअरप्रमाणे किंवा तुमच्या बजेटप्रमाणे. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क हे चांगले आहेत, ऑब्व्हियसली ते विद्यार्थी मेरिटवर लागणार आहेत महाराष्ट्रामध्ये. बट ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आहे, एक्झाम्पल 150 ते 350च्या रेंजमध्ये जर विद्यार्थ्यांचा स्कोअर येत असेल आणि बजेट आपल्याला वाटतं की आपलं 1 कोटी ते 1.5 कोटीपर्यंत बजेट नाही आहे मॅनेजमेंटसाठी किंवा मग डीम कॉलेजला, तर अशा विद्यार्थ्यांनी बाहेरच्या स्टेटचे ऑप्शन ठेवा की जेणेकरून तुमचं खूप कमी बजेटमध्ये MBBSचं सीट हे इंडियामध्ये तुम्हाला हे मिळालं पाहिजे. आता बाहेरचे असे कोणकोणते स्टेट आहे जिथे कमीमध्ये तुम्ही तुमचे MBBSचं स्वप्न हे पूर्ण करू शकताय? वार्षिक जर तुम्हाला 12 ते 13 लाख फी चालत असतील तर असे काही स्टेट आहेत इंडियामध्ये जिथे फक्त 12 ते 13 लाख वार्षिक फीमध्ये तुमचं MBBS हे कंप्लीट होऊ शकतं. त्याचबरोबर मार्कांची रिक्वायरमेंट पण जास्त नाही, म्हणजे जस्ट तुम्हाला 150 जरी मार्क आले तरी तुमचं MBBSचं सीट हे कन्फर्म होऊ शकतं. म्हणजे डीमला जाण्यापेक्षा किंवा मग महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेण्यापेक्षा कधी पण तुम्ही बाहेरच्या स्टेटचं ऑप्शन ठेवा की जेणेकरून तुमचं बजेट हे कमीमध्ये तुमचं MBBS होऊ शकतं. डीमला जर तुम्ही गेलात तर 1 कोटीच्या आसपास तुम्हाला बजेट हे पूर्ण ठेवावं लागतं. त्यात हॉस्टेल मेस हे टोटली वेगळं असतं, फक्त फी तुम्हाला 1 कोटीपर्यंत जाते. जर तुम्हाला तेच बजेट तुमचं 65 ते 70 लाखांपर्यंत होत असेल तर नक्कीच बाहेरच्या स्टेटचं ऑप्शन ठेवा की जेणेकरून कमी बजेटमध्ये तुमचं ॲडमिशन हे झालं पाहिजे. तर आज भारतामधील असे कोणते 3 स्टेट आहे जिथे तुम्ही खूप कमी मार्कांना MBBSचं सीट हे घेऊ शकता, त्याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिलं येतं उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे असं स्टेट आहे, पूर्ण ओपन स्टेट आहे, तिथे प्रत्येक स्टेटमधला विद्यार्थी हा ॲडमिशन घेऊ शकतो. सगळ्यात जास्त सीट ह्या उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सगळ्यात कमी कट ऑफ या स्टेटचा जात असतो. टोटल जर तुम्ही बघितलं तर इथे 41 हे कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस, आणि यावर्षी पुन्हा 5 कॉलेजेस येणार आहेत. तर सगळ्यात जास्त MBBSच्या सीट या स्टेटला आहेत. त्याचबरोबर PGच्या पण सगळ्यात जास्त सीट या तुम्हाला स्टेटला बघायला मिळतील. तिथे जर तुम्ही बघितलं वार्षिक तिथे तुम्हाला 10 लाख ते 12.5 लाख एवढ्या ट्युशन फीस तुम्हाला कॉलेजला बघायला मिळतील. आता ते डिपेंड आहे आपण कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घेतो याच्यावर. प्रत्येक कॉलेजच्या फीज ह्या वेगवेगळ्या आहेत, प्लस तिथे काही कॉलेजला इन्क्रीमेंट आहेत. ही सगळी प्रोसेस जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं. सो या जर राज्याची तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकताय. वार्षिक बजेट जर तुमचं बघितलं तर 65 ते 70 लाखापर्यंत इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस पूर्ण या राज्याचं बजेट हे जात असतं. म्हणजे तुम्ही बघू शकताय 30 ते 40 लाखाचं बचत तुमची इथे या राज्यामध्ये जर तुम्ही ॲडमिशन केलं तर इथे होऊ शकते. सो विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिला ऑप्शन UP या राज्याचा ठेवा की जेणेकरून कमी मार्कांना आणि कमी बजेटमध्ये तुमचं MBBSचं स्वप्न हे भारतामध्ये कंप्लीट झालं पाहिजे. त्याच्यानंतर येतं हरियाणा या स्टेटविषयी. हरियाणा या स्टेटमध्ये 6 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि 6 प्रायव्हेट कॉलेजेस असून या कॉलेजच्या इयरली फीज या 11 लाखापासून 15 लाखांपर्यंत आहे. मार्कांची पण इथे जास्त रिक्वायरमेंट नाही आहे, म्हणजे तुमचे जस्ट 150 किंवा 200 जरी मार्क आले तरी तुमचं या स्टेटमध्ये MBBSला ॲडमिशन होऊ शकतं. या स्टेटमध्ये जास्त PGच्या पण सीट्स आहेत, म्हणजे तुम्ही UG plus PG पण या स्टेटमधून करू शकताय, ते बेनिफिट तुम्हाला इथे मिळू शकतो. पण तिथे एक ड्रॉबॅक म्हणजे असं आहे की तिथे प्रत्येक कॉलेजला इन्क्रीमेंट आहेत. सो त्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील, कुठल्या कॉलेजला इन्क्रीमेंट आहेत. त्यांचं सिक्युरिटी डिपॉझिट जर बघितलं तर 1 लाख रुपये त्यांचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे, ते रिफंडेबल आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचं बजेट 65 ते 70 लाखापर्यंत असेल इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस, अशा विद्यार्थ्यांनी हरियाणा या स्टेटचं सुद्धा एक ऑप्शन ठेवा की जेणेकरून कमी मार्कांना आणि कमी बजेटमध्ये तुमचं MBBSचं स्वप्न हे भारतामध्ये पूर्ण होऊ शकतं. त्याच्यानंतर येतं बिहार. बिहार हे एक ओपन स्टेट आहे. तिथे तुम्हाला 9 प्रायव्हेट कॉलेजेस बघायला मिळतील. तिथे सुद्धा अप्रॉक्स 11 लाख ते 13 लाखापर्यंत ट्युशन फीज असलेले कॉलेजेस आहेत. इथे तुम्हाला त्या स्टेटची काउन्सिलिंग करून घ्यावी लागते. इथे जर बघितलं तर तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट हे 1 लाखाचं आहे आणि वार्षिक फी जसं सांगितलं 10 ते 13 लाखापर्यंत वार्षिक फी तुम्हाला इथे बघायला मिळते. तर तुम्हाला अप्रॉक्स इथलं पण बजेट 65 ते 70 लाखापर्यंत बिहार या स्टेटचं पण जाऊ शकतं. याच्यामध्ये तुम्ही NRI सीटमधून सुद्धा ॲडमिशन बिहारला घेऊ शकताय. तसं तुम्ही UPमध्ये कुठलंच NRI seat मिळत नाही किंवा मग डोनेशन देऊन तुम्हाला तिथे सीट मिळत नाही, जे आहे ते प्युअर मेरिटवर ॲडमिशन UPमध्ये हे होत असतात. पण त्याच्याच अपोजिटमध्ये बिहारमध्ये जर गेला तर तुम्हाला NRI सीटसुद्धा तिथे बघायला मिळतील. सो तुमच्यापैकी जर कुठल्या विद्यार्थ्यांना कुठल्याही स्टेटची, ऑल ओव्हर इंडियातल्या कुठल्याही स्टेटची काउन्सिलिंग जर करायची असेल आणि 100% MBBSचं स्वप्न जर भारतामध्ये पूर्ण करायचं असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही तुमची काउन्सिलिंगसाठी फोन करू शकता आणि कन्फर्म तुमचं MBBSचं ॲडमिशन भारतामध्ये करू शकताय. तुम्हाला जर कुठल्या स्टेटविषयी माहिती पाहिजे असेल, महाराष्ट्राच्या बाहेरच्या कुठल्याही स्टेटला ॲडमिशन जरी घ्यायचं असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर संपर्क साधा आणि आजच तुमचं MBBSचं स्वप्न हे पूर्ण करा. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही आमचा WhatsApp Group हा जॉईन करू शकता.